नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लोकशाही मजबूत होण्यासाठी सुरक्षा दलांची भूमिका महत्त्वपूर्ण असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. सर्वपक्षीय बैठकीत राज्यसभेचं कामकाज सुरळीत ठेवण्याबाबत एकमत. नॅशनल हेराल्ड प्रकरणी सोनिया गांधी आणि राहुल गांधी आज न्यायालयात हजर राहणार. आणि आगामी ऑस्ट्रेलिया क्रिकेट मालिकेसाठी भारतीय संघाची आज निवड. पाहूया सविस्तर वृत्त. लोकशाही मजबूत होण्यासाठी सुरक्षा दलांची भूमिका महत्त्वपूर्ण असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी सांगितलं. गुजरातच्या कच्छमधल्या भुज इथं कालपासून पोलीस महासंचालकांच्या वार्षिक परिषदेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत प्रारंभ झाला. त्यावेळी राजनाथ सिंह बोलत होते. जम्मू काश्मीरमधील परिस्थितीत सुधारणा झाली आहे. कुठल्याही संकटाशी सामना करण्यासाठी आपण सज्ज राहिलं पाहिजे असंही त्यांनी सांगितलं. केंद्र आणि राज्य सरकार यांच्यात अधिक समन्वय असणं गरजेचं आहे असंही ते म्हणाले. सोशल मीडिया आणि ऑनलाईनद्वारे तरुणांना कट्टरतावादाकडे ओढलं जात असल्याबद्दल राजनाथ सिंह यांनी चिंता व्यक्त केली. 3 दिवस चालणाऱ्या परिषदेच्या समारोपाच्या दिवशी उद्या पंतप्रधान संबोधित करणार आहेत. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्यलढ्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांच्या ब्रिटिश बार कौन्सिल सदस्यत्वाचं प्रमाणपत्र गुजरातच्या मुख्यमंत्री आनंदीबेन पटेल यांच्याकडे काल सुपूर्द केलं. वर्मा यांना ब्रिटनच्या बार कौन्सिलचं सदस्यत्व मिळालं होतं. मात्र इंग्रजविरोधी कारवाया करत असल्याच्या आरोपावरून त्यांचं सदस्यत्व 1909 साली रद्द करण्यात आलं. भारत सरकारच्या पाठपुराव्यानंतर गेल्या महिन्यात पंतप्रधान मोदी यांच्या ब्रिटन दौऱ्यादरम्यान ब्रिटनचे कायदेमंत्री शैलेश वारा यांनी वर्मा यांच्या सदस्यत्व बहाल करण्यासंदर्भातले कागदपत्र मोदी यांना दिले होते. ही कागदपत्र मोदी यांनी काल आनंदीबेन पटेल यांना दिली. राज्यसभेच्या कामकाजासंदर्भात सभापती हमीद अन्सारी यांनी काल सर्वपक्षीय बैठक घेतली. मात्र वस्तू आणि सेवा कर विधेयक संमत करण्याबाबत मतैक्य झालं नसल्याची माहिती संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी बैठकीनंतर दिली. या अधिवेशनाच्या उर्वरित 3 दिवसात 6 प्रलंबित विधेयकं संमत करण्यावर सदस्यांची सहमती झाल्याचं नक्वी यांनी सांगितलं. ही विधेयकं मंजूर व्हावीत यासाठी उशिरापर्यंत कामकाज सुरू ठेवण्याचा निर्णय झाल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. संसदेचं कामकाज सुरळीत होत नसल्याबद्दल विविध राजकीय पक्षांच्या सदस्यांनी चिंता व्यक्त केली आहे.
चालू आर्थिक वर्षासाठी आर्थिक विकास दर 7 ते 7.5% राहील असं संसदेत काल सादर करण्यात आलेल्या मध्यवर्ती आर्थिक आढाव्यात स्पष्ट करण्यात आलं. याआधी हा दर 8.1 ते 8.5% राहील असा अंदाज वर्तवण्यात आला होता. मात्र अपुऱ्या पावसामुळे कृषी उत्पादनात घट होण्याची शक्यता लक्षात घेऊन आर्थिक विकास दराचा अंदाज घटवण्यात आला आहे. चलनवाढ 6% राहील असं या आढाव्यात नमूद करण्यात आलं आहे. जागतिक बाजारपेठेत अस्थिरता असली तरी देशाच्या अर्थव्यवस्थेवर त्याचा परिणाम झालेला नाही असं वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काल संसदीय सल्लागार समितीच्या बैठकीत सांगितलं आहे. नॅशनल हेराल्ड खटल्यात काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि उपाध्यक्ष राहुल गांधी आज दिल्लीतल्या स्थानिक न्यायालयात उपस्थित राहणार आहेत. या दोघांवर नॅशनल हेराल्ड प्रकरणी फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे त्यांना न्यायालयात हजर राहण्याचं समन्स बजावण्यात आलं. भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी नॅशनल हेराल्ड या सध्या बंद पडलेल्या दैनिकाच्या मालकी हक्कांसाठी सोनिया गांधी आणि राहुल गांधींवर निधीचा गैरवापर केल्याचा आरोप केला आहे. नवी दिल्लीतल्या निर्भया सामूहिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अल्पवयीन असल्यामुळे त्याच्या मुक्ततेला स्थगिती देण्यास काल दिल्ली उच्च न्यायालयानं नकार दिला. या गुन्ह्यातील आरोपी गेल्या 3 वर्षांपासून तुरुंगात आहे. आरोपीचं वय लक्षात घेता आणि सध्याच्या कायद्याचा विचार करता त्याला यापुढेही तुरुंगात ठेवणं शक्य नाही. तुरुंगातून मुक्तता झाल्यानंतर त्याच्या पुनर्वसनासाठी बालसुधार मंडळानं त्याच्याशी तसंच आरोपीच्या पालकांशी चर्चा करावी असेही निर्देश न्यायालयानं काल दिले. आरक्षणाच्या मुद्द्यावर सरसंघचालक मोहन भागवत यांनी घुमजाव केल्याचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं इन्कार केला आहे. संघाच्या संवाद विभागाचे प्रमुख मनमोहन वैद्य यांनी ट्विटरवरून भागवतांनी भूमिका बदलल्याचा आरोप फेटाळून लावला आहे. सामाजिक विषमता असेपर्यंत आरक्षण सुरूच ठेवावं या भागवतांच्या वक्तव्यात कुठेही विरोधाभास नसून ते संघाच्या आरक्षणविषयक भूमिकेशी सुसंगतच आहे असंही वैद्य यांनी म्हटलं आहे. या वक्तव्याला घुमजाव म्हणणं निराधार आणि निरर्थक असल्याचंही वैद्य यांनी ट्विटरवर नमूद केलं आहे. पाहूया राज्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. ठाण्यातले बांधकाम व्यावसायिक सूरज परमार आत्महत्या प्रकरणी जे दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई करायला राज्य सरकार कटिबद्ध असून गरज पडली तर संबंधितांवर मोक्का अंतर्गत कारवाई करायला सरकार कचरणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली. सदनाच्या एका सदस्याच्या खात्यात पैसे जमा झाल्याची नोंद आढळून आली असून ते सदस्य राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड असल्याचं मुख्यमंत्र्यांनी विधानसभा सदस्यांनी त्याबाबत आग्रही भूमिका केल्यानंतर नमूद केलं. मात्र या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी सध्या सुरू असल्यानं कुणालाही दोषी ठरवून कारवाई करणं सध्या शक्य नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. शेतकऱ्यांकडून वाढती मागणी लक्षात घेता येत्या खरीप हंगामात बीटी कॉटन बियाण्यांचे भाव कमी करण्याचा राज्य शासनाचा प्रयत्न असून त्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा सुरू असल्याची माहिती कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी विधान परिषदेत दिली.
फेब्रुवारी मार्चमध्ये अवकाळी पावसामुळे आंबा काजू पिकाचं नुकसान झालेल्या कोकणातल्या उर्वरित शेतकऱ्यांना सर्व तांत्रिक बाबी आणि अटी शिथिल करून नुकसान भरपाई देण्याची घोषणा खडसे यांनी निवेदनाद्वारे दिली. कोकणातल्या 43,000 शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. भाजप सरकारच्या राज्यात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे अशी टीका राष्ट्रवादी प्रदेश काँग्रेसच्या महिला अध्यक्ष चित्रा वाघ यांनी केली. त्या काल कोल्हापूर इथं बातमीदारांशी बोलत होत्या. सामूहिक बलात्कार, लैंगिक अत्याचार, महागाई, शेतकरी आत्महत्या अशा अनेक गोष्टी घडत असताना राज्य सरकार मात्र निष्क्रिय उदासीन आहे असंही त्या म्हणाल्या. जिथं जिथं महिलांवर अन्याय होईल तिथं तिथं राष्ट्रवादी महिला आघाडी सरकारला जाब विचारेल असंही वाघ यांनी स्पष्ट केलं. नागपूर सेवाग्राम या तिसऱ्या रेल्वे मार्गावरील पुलाचं काम सुरू झालं असून येत्या 3 ते 4 वर्षात या रेल्वे लाईनचं काम पूर्ण होणार असल्याचं मध्य रेल्वेचे महाप्रबंधक सुनील कुमार सूद यांनी काल नागपूर इथं सांगितलं. नागपूर वर्धा नरखेड या भागाचं निरीक्षण करून आल्यानंतर आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अमरावती नरखेड या रेल्वे मार्गाच्या विद्युतीकरणाचं काम सुरू असून 20 किलोमीटरपर्यंतचं काम झालं असल्याचंही त्यांनी सांगितलं. नागपूर अमृतसर आणि नागपूर पुणे या रेल्वे गाड्या सुरू करण्यात येणार असल्याचंही ते म्हणाले. या गाड्यांसाठी आवश्यक असणारे डबे आले असून रेल्वे मंत्रालयाकडून तारीख घोषित झाल्यानंतर लगेच ती गाडी सुरू करण्यात येणार असल्याचंही सूद यांनी सांगितलं. अजनी सॅटेलाइट स्टेशन तयार करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचंही सूद म्हणाले.
हम लोगों ने कई जगह पे जहाँ भी हमें मौका मिला, गाड़ी को जिस स्पीड पे पब्लिक चलती है, पब्लिक गाड़ियाँ चलती हैं 100 की स्पीड पे, तो हमने 120 की स्पीड पे भी गाड़ियाँ अपनी अपनी गाड़ी को दौड़ाया और ये पाया कि सेक्शन के अंदर सेफ्टी पॉइंट ऑफ व्यू से सेक्शन पुख्ता है। कई लेवल क्रॉसिंग्स यहाँ पे बंद की गई हैं, आरयूबी बने हैं, उन आरयूबी को इंस्पेक्ट किया गया। एक आरयूबी पे पब्लिक को कुछ प्रॉब्लम थी कि वहाँ पे जब डैम से पानी छोड़ा जाता है तो पानी आ जाता है। हालांकि वो आरयूबी डिस्ट्रिक्ट कलेक्टर और पंचायत की परमिशन से बंद की गई थी, परमिशन से बनाई गई थी और लेवल क्रॉसिंग बंद की गई थी, बट फिलहाल हमने उस लेवल क्रॉसिंग को चालू रखा है और उन पब्लिक की जो दिक्कतें हैं उसका निवारण करने की कोशिश की जाएगी।
देश अन्नधान्यात स्वयंपूर्ण झाला, पण कुपोषणाचा प्रश्न आजही आहे. माणसाच्या चांगल्या आरोग्यासाठी अन्न पोषण सुरक्षेची गरज असून शेतकऱ्यांचं अन्नशास्त्रज्ञ आणि अन्न प्रक्रिया उद्योग आदींना कार्य करावं लागेल असं मत म्हैसूर इथले केंद्रीय अन्न तंत्रज्ञान आणि संशोधन संस्थेचे संचालक प्राध्यापक राम राजशेखरन यांनी व्यक्त केलं. परभणी 2 दिवसीय अखिल भारतीय अन्नशास्त्रज्ञ आणि तंत्रज्ञांच्या 24व्या परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते काल बोलत होते.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाअंतर्गत असलेल्या अन्नतंत्र महाविद्यालय आणि म्हैसूर इथल्या अखिल भारतीय अन्नशास्त्रज्ञ आणि तंत्रज्ञ मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिषदेच्या तांत्रिक सत्रात हळद प्रक्रिया उद्योग, फळं आणि भाजीपाला प्रक्रिया उद्योग, बेकरी व्यवस्थापन उद्योग, कडधान्य प्रक्रिया उद्योग, शेळीपालन व्यवसाय, रेशीम उद्योग व्यवसाय, आधुनिक उद्यान विज्ञान तंत्रज्ञान या विषयावर तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. अन्न प्रक्रिया औद्योगिक प्रदर्शनीत साधारणतः 100 दालनांचा समावेश असून या प्रदर्शनीत कृषी अन्न प्रक्रिया आणि मूल्यवर्धित पदार्थ निर्मितीत राज्यातल्या नामवंत उद्योग दालनांचा समावेश आहे. राष्ट्रीय ताग संघानं पुण्यात तागाच्या वस्तूंचं प्रदर्शन भरवलं आहे. पुण्याचे तहसीलदार वैशाली राजमाने यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. पर्यावरणपूरक अशा तागाच्या वस्तूंना उठाव यावा, या कामगारांच्या आर्थिक उन्नतीला हातभार लावावा यासाठी गेली अनेक वर्ष अशा प्रकारचं राष्ट्रीय स्तरावरचं प्रदर्शन भरवण्यात येतं. पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, तेलंगण, कर्नाटक ही राज्य या प्रदर्शनात सहभागी झाली आहेत. अल्पसंख्याक समुदायाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शैक्षणिक सुधारणा करणं अधिक गरजेचं आहे, असं प्रतिपादन अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष मोहम्मद हुसेन खान यांनी मुंबई इथं केलं. राज्य अल्पसंख्याक आयोगामार्फत सह्याद्री अतिथीगृहात अल्पसंख्याक हक्क दिन काल साजरा करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. अल्पसंख्याकांनी घटनात्मक आणि कायदेशीर हक्काबाबत जागरूक राहून शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा, असं आवाहन हिंगोलीचे जिल्हाधिकारी तुकाराम कासार यांनी अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात केलं. सध्या वेगवेगळ्या 11 सरकारी योजनांचा लाभ अल्पसंख्याकांना मिळतो, तसंच आर्थिक कर्जाविषयीची माहितीही यावेळी देण्यात आली. कुणी घर विकायला काढतो तर कुणी दुकान. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी तालुक्यातल्या चिराडपाडा इथल्या ग्रामस्थांनी मात्र गावच विकायला काढल्याचा अनोखा प्रकार घडला आहे. त्या बाबतीतला हा वृत्तांत.
पिसे चिराडपाडा हे सुमारे 1500 वस्तीचं गाव. सुखा समाधानानं राहत असलेले गावकरी गेल्या 15 वर्षांपासून मात्र इथल्या दगडखाणींमुळे अक्षरशः मेटाकुटीला आले आहेत. दगडखाणींमधून दगड काढण्यासाठी करण्यात येणाऱ्या स्फोटांनी घरांना प्रचंड हादरे बसतात, त्यामुळे घरांना भेगा पडल्या आहेत. या दगडखाणींविरोधात गावकऱ्यांनी अनेक तक्रारी केल्या, परंतु सरकार दरबारी त्याची दखलच घेतली गेलेली नाही. गावकऱ्यांच्या या अवस्थेची कोणीही दखल घेत नसल्यामुळे अखेर गावकऱ्यांनी गावच विकायचा निर्णय घेतला असून गावाच्या वेशीवर तसा फलकही लावण्यात आला आहे.
खदानी आहे तिथं लहान मुलांची बालवाडी भरते, त्या बालवाडीला सुद्धा तडा गेल्यात. तर त्या बालवाडीमध्ये बालवाडी चालू असताना जर ब्लास्टिंग केला ना, लहान मुलांना कुठे नेणार तेवढ्या रात दिवसा, म्हणजे ब्लास्टिंग झाल्यावर ते सगळं अंगावर पडेल ना त्यांच्या, त्या ब्लास्टिंगमध्ये आमची शेतीवर परिणाम होतो. शेती लावली तर त्यांची वाढ खुंटते शेताची आणि त्याच्यावर धूळ बसून सारखं पीक पण येत नाही.
गावकऱ्यांच्या तक्रारीनंतर या गावाला महसूल विभागाच्या मंडळ अधिकाऱ्यांनी भेट दिली. त्यांनी भिवंडी तहसीलदारांना सादर केलेल्या आपल्या अहवालात या दगडखाणींमुळे गावातील घरं, शेती आणि पर्यावरण यांना धोका असल्याचं स्पष्टपणे नमूद केलं आहे. भिवंडी तहसीलदारांनी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाला गेल्या महिन्यात अहवाल सादर केला आहे. त्यानुसार सध्या सुरू असलेल्या दगडखाणींच्या खननाची हद्द निश्चित झालेली नसून ती निश्चित करणं आवश्यक असल्याचं म्हटलं आहे. या दोन्ही अहवालानंतरही दगडखाणींचे स्फोट सुरूच राहिल्यानं गावात राहणं अशक्य झाल्यामुळे आता आमचा गावच आम्ही विकायला काढला आहे, अशी उद्विग्न प्रतिक्रिया गावकरी व्यक्त करत आहेत.
मोबाईल टॉवरच्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड EFM उत्सर्जनाबाबत पसरलेला गैरसमज दूर करण्यासाठी ट्रायतर्फे काल पुण्यात एका चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. मोबाईल टॉवरमधून निघणाऱ्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड उत्सर्जनातून आरोग्याला कोणताही धोका नाही. हे उत्सर्जन म्हणजे रेडिओ लहर नसून मानवी आरोग्यावर त्याचे विपरीत परिणाम होत नाहीत, असं स्पष्टीकरण ट्रायचे प्रधान सल्लागार सुरेश कुमार गुप्ता यांनी दिले. मोबाईल टॉवरमधून होणारं उत्सर्जन आणि मानवी आरोग्य या विषयावर अग्नेश्वर सेन यांनी सादरीकरण केलं. पुरेशा प्रमाणात नसलेल्या मोबाईल टॉवरमुळे मोबाईल सेवेचा दर्जा घसरत चालला आहे. BTS आणि मोबाईलमधून उत्सर्जित होणाऱ्या EFM उत्सर्जनासंदर्भातील भारतातील दिशानिर्देश अतिशय कठोर असल्याचंही सेन यावेळी म्हणाले. मुंबई गोवा महामार्गावर चिपळूण तालुक्यात सावर्डे गावाजवळ आगवे इथं आज पहाटे झालेल्या अपघातात 12 जण जखमी झाले आहेत. चालकाचा बसवरील ताबा सुटल्यानं बस उलटून हा अपघात घडला. ही लक्झरी बस मुंबईहून गोव्याकडे जात होती. जखमींना डेरवण इथल्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. ऑस्ट्रेलियात होणाऱ्या आगामी क्रिकेट मालिकेसाठी भारतीय संघाची निवड आज होणार आहे. 12 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या दौऱ्यात 5 एकदिवसीय आणि 3 T20 सामने होणार आहेत. महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली हे सामने होतील. आगामी T20 विश्वचषक स्पर्धा लक्षात घेऊन ही संघनिवड केली जाणार आहे. हवामान. जम्मू आणि काश्मीरसह उत्तर भारतात पारा चांगलाच खाली आला आहे. बऱ्याच भागात दाट धुक्याचा रेल्वे आणि रस्ते वाहतुकीवर परिणाम झाला आहे. राज्यात येत्या 2 दिवसात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गेल्या 24 तासात राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथं 10.2 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकशाही मजबूत होण्यासाठी सुरक्षा दलांची भूमिका महत्त्वपूर्ण असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. सर्वपक्षीय बैठकीत राज्यसभेचं कामकाज सुरळीत ठेवण्याबाबत एकमत.
नॅशनल हेराल्ड प्रकरणी सोनिया गांधी आणि राहुल गांधी आज न्यायालयात हजर राहणार. आणि आगामी ऑस्ट्रेलिया क्रिकेट मालिकेसाठी भारतीय संघाची आज निवड. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.